जागतिक महिला दिनानिमित्त कोपरगाव पोलीस स्टेशनच्या वतीने महिलांचा सन्मान. 8 मार्च हा जागतिक महिला दिन म्हणून सर्वत्र मोठ्या उत्साहात साजरा केला जातोय. या निमित्ताने कोपरगाव शहरात विविध ठिकाणी महिलांकरिता कार्यक्रम देखील आयोजित करून त्यांचा सन्मान करण्यात आला आहे. महिला दिनाचे औचित्य साधून कोपरगाव तालुका पोलीस स्टेशनच्या वतीने पोलीस निरीक्षक संदीप कोळी यांनी महिला पोलीस अधिकारी पोलीस उपनिरीक्षक वैशाली मुकणे, महिला पोलीस ज्योती रहाणे, महिला पोलीस पूजा पवार, महिला पोलीस अंजना भांगरे, होमगार्ड अर्चना रहाणे यांचा श्रीफळ बुके देऊन सन्मान करण्यात आला. तसेच गेल्या काही महिन्यांपूर्वी कोपरगाव तालुक्यातील चासनळी येथे 3 ते 4 वर्षीय बालकाचा घात करून गोदावरी नदी पात्रात पांढऱ्या कपड्यात गुंडाळून फेकून दिल्याची घटना उघडकीस आली होती. कोपरगाव तालुका पोलीस या खुनाचा छडा लावण्यासाठी रात्रंदिवस एक करीत असताना देरडा परिसरातील अंगणवाडी सेविका निर्मला देशमुख यांच्याकडून महत्त्वाची माहिती कळाल्याने या तपासाला दिशा मिळाली आणि या बालकाचा खून करणारी आई आणि तिचा प्रियकराचा शोध लागला. त्यामुळे खुनाच्या गुन्ह्याचा तपास लावण्यासाठी अंगणवाडी सेविका निर्मला देशमुख यांनी मोठी मदत केल्याने तिचा आज विशेष गौरव करून सन्मान करण्यात आला आहे.
कोपरगाव तालुका पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर नंबर 402/24 हा खुनाचा गुन्हा दाखल होता, ज्यामध्ये महिला व तिच्या प्रियकराने एका 4.5 वर्षाच्या मुलाची हत्या करून त्याचं शव हे गोदावरी नदीच्या पात्रामध्ये टाकू फेकून दिलेलं होतं. सदर गुन्ह्याचा तपास करत असताना सदरचं बालक हे 4.5 वर्षाचे असल्याचे निदर्शनास आल्याने आम्ही त्यावेळेला कोपरगावचे BDO Dalvi साहेब यांच्याकडून CDPO यांचा नंबर मिळवून त्या संबंधित मुलाबाबत काय माहिती मिळते का, अंगणवाडी सेविका यांच्याकडून माहिती मिळवण्याकामी आम्ही त्याचा फोटो आणि त्याचं वर्णन आम्ही प्रक्षेपित केलेलं होतं. त्याच्यावरून देरडे येथील अंगणवाडी सेविका निर्मला देशमुख यांच्या जाऊबाई ज्या होत्या त्यांनी आपल्याला तात्काळ त्यावेळेला माहिती दिलेली होती की त्यांच्या जाऊबाईंचं कापडाचं दुकान आहे देरड्यामध्ये. त्याच्यामध्ये त्यांनी माहिती दिलेली होती की त्या मुलाच्या शव ज्या कापडामध्ये गुंडाळलेलं होतं ते कापड ते त्यांच्या दुकानातून घेतलेलं होतं. त्याच्यावरून आपल्याला पुढं या गुन्ह्याची निर्गती होत गेली आणि ज्याच्यामुळं आपण त्या आरोपीपर्यंत पोहोचू शकलो. आज 8 मार्च जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून आम्ही ज्या महिलांमुळे सदरच्या गुन्ह्याचा तपास उघडकीस उकल होण्याकामी आम्हाला ज्यांची मदत मिळाली त्या महिलांचा आम्ही आज गौरवोद्गार करत आहोत. जागतिक महिला दिनाच्या कोपरगाव तालुका पोलीस स्टेशनच्या वतीनं हद्दीतील सर्व महिलांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.